सोलापूर शहरात १५,५०,३८० रुपये किमतीचा 77.521 किलोग्रॅम गांजा जप्त, शहर गुन्हे शाखेची कारवाई. सोलापूर शहरामध्ये गांजा या अंमली पदार्थाचे अवैध विक्रीबाबत माहिती काढत असताना गुन्हे शाखेकडील पोसई अल्फाज शेख यांना दिनांक 26 मार्च 2023 रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अजित सुखदेव जगताप हा सध्या स्वराज्य विहार, सोलापूर येथे राहत असून तो तेथील घरात तसेच मूळ गाव मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील घरातून गांजा विक्रीचा धंदा करत आहे. सध्या त्याच्या दोन्ही घरामध्ये गांजाचा साठा आहे. अशी माहिती प्राप्त झाल्यावर NDPS कायद्यातील तरतुदीप्रमाणे श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे, सोलापूर शहर यांच्या आदेशाप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, पोसई अल्फाज शेख व त्यांचे तपास पथकातील अंमलदार यांनी अजित सुखदेव जगताप यांचे स्वराज्य विहार, सोलापूर येथील राहत्या घराची तसेच मुक्काम पोस्ट सोहाळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील राहत्या घराची झडती घेतली असता दोन्ही घरामध्ये १५,५०,३८० रुपये किमतीचा एकूण 77.521 किलोग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थाचा साठा मिळून आल्याने सदरचा गांजा जप्त करून पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चौडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 186/2024, NDPS act कलम 8 क, 20 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजित सुखदेव जगताप या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यास न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, गुन्हे शाखा, सोलापूर हे करत आहेत.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.